Deglur येथील शासकीय विश्रामगृहात सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांचे मनमानी कारभार सुरू असून मला जाणीवपूर्वक सूट नाकारण्यात येत आहे, असा आरोप युवा उद्योजक दीपक कांबळे रामपूरकर यांनी केला आहे.
नमस्कार, मी vinay kamble. आपण पाहता Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता मी सध्या देगलूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इथं ते नूतन विश्रामगृह आहे या ठिकाणी आहे. इथंच एक इच्छुक उमेदवार आहे देगलूर बिलोली विधानसभा संदर्भात दीपक भाऊ रामपूरकर यांचं काय म्हणणं आहे, तर काय त्यांना अडचण आहे, काय सांगाल सर?
नमस्कार. अ, माझं आज देगलूरवासियातील आणि देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व जनतेस सांगणं आहे की मागील दोन महिन्यापासून मी आपल्या देगलूर हा रेस्ट हाऊस आहे गव्हर्नमेंटनं जे सर्व पब्लिकसाठी, जे लोक निवासीसाठी इथं येतात, एखाद्या वेळेस त्यांना रेस्ट हाऊसला येऊन आपला अ, काही महत्त्वाच्या मिटिंग किंवा रेस्ट करण्यासाठी येत असतात. या संदर्भात मी मागील दोन महिन्यापासून मतदारसंघात फिरत असताना वेळोवेळी मला रेस्ट हाऊसला यावं लागतं. पण मागील कमीत कमी पन्नास ते चाळीस वेळेस असं अलग अलग माध्यमातून मी रेस्ट हाऊसला बुकिंग करण्याचा प्रयत्न केलो. फर्स्ट टाइमला मला रवी पाटील खतगावकर साहेबांच्या माध्यमातून रेस्ट हाऊस बुकिंग करावं लागली. त्यानंतर मी अलग अलग माध्यमातूनच करावं लागली, कारण मला आज बी माझ्या नावानं इथं रेस्ट हाऊस भेटत नाही. जेव्हा मी काउंटरला रिसेप्शनला विचारतोय की बाबा माझ्या नावानं रूम का भेटत नाही, जेव्हा राम तर त्यांना असं म्हणणं आहे की बाबा रामपूरकरला सोडल्यानंतर बाकी कोणालाही रूम द्या, असं वेळोवेळी तिथलं रिसेप्शन काउंटरचे जे बुकिंग करणारे लोक या रूम परमिशन देणारे स्टाफ म्हणतोय. आणि जेव्हा दीपक रामपूरकरला रूम दिल्या दिली हे कळायला जाईल किंवा माहिती वरिष्ठांना कळेल तेव्हा तुमचा जॉब जाईल किंवा तुम्हाला नोकरीहून काढण्यात येईल, असे वेळोवेळी त्यांना प्रेशर असल्यामुळं मला पण कुठल्या कर्मचाऱ्याच्या पोटावर लात मारायचं नाही आहे किंवा माझ्या थांबण्यामुळे जर एका कर्मचाऱ्याचा जॉब जात असेल तर ते माझ्यासाठी महत्त्वपूर्ण नाही आहे. मी कुठेही थांबेल, कुठेही माझ्या कार्यकर्त्यांना रोडवर भेटू शकतो, हॉटेलला भेटू शकतो, छोट्या छोट्या पानटपरीवर बी भेटून मी त्यांच्यासोबत संवाद साधू शकतो. असं माझ्यासाठी रेस्ट हाऊसचीच गरज असं नाही, पण कधी कधी आपलं हे गव्हर्नमेंटनं दिलेले एक आपल्या सर्व लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार भेटले पाहिजेत. पण इथं कसं होत आहे, कदाचित मी मतदारसंघामध्ये नवीन चेहरा त्यांना नको वाटत असेल, त्या कारणास्तव मला इथं टाळमटाळ होत आहे. किंवा सर्व जणांना ह्या रेस्ट हाऊसचा अधिकार असलेला तो अधिकार माझ्यापासून कदाचित त्यांना भीती असल्यामुळं दीपक भाऊला रूम भेटण्यामध्ये त्यांना हे वेळोवेळी वाटते की बाबा रूम भेटल्यानंतर काय चर्चा होईल का, त्यांना मग रूम दिल्यानंतर काय त्यांची भीती, ते वेळोवेळी त्यांच्या भीती असल्यामुळं अधिकाऱ्यांना पदाधिकारी हे इंटरनल त्यांना मला रूम न देण्यास सर्व कारणीभूत आहेत. आणि या सर्वां सर्वांना मिळून या सर्व जण जे काही स्टाफ आहे इथला स्टाफनं बिलकुल सुद्धा त्यांची चुका नसताना सुद्धा त्यांना एक प्रेशर आहे, तो प्रेशर माझ्यामुळे भेटू नये एवढीच इथल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे. आणि लोकशाहीचा इथं कुठं तर हनन होत आहे एवढंच मला दिसत आहे.
एकूण त्यांचं म्हणणं इथं असं या ठिकाणी आहे की जे सार्वजनिक बांधकाम विभागातले जे काही अधिकारी जे वरिष्ठ आहेत त्यांनी जाणून बुजून यांना या ठिकाणी सूट देण्याचं इथं नाकारण्यात येत आहे. एकूण तिथले जे काही लोकप्रतिनिधी आहेत आणि इथले जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी याकडे प्रशासन याकडे लक्ष देईल का हे मात्र पाहावं लागणार आहे. Republican voice twenty four news, Deglur.